Narayangaon ग्रामीण रुग्णालयाची जुनी इमारत पाडली असून तिचा राडारोडा उचलताना धुळीचा मोठा त्रास रुग्णांबरोबरच आजूबाजूच्या लोकांना होतोय. याबाबतची तक्रार सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पोचताच संबंधित अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला तंबी दिली व बाजूला शेडनेट तसेच पत्रे मारल्याशिवाय पुन्हा हा राडारोडा उचलण्याचं काम करू नये अशी तंबी दिल्याने दिवसभर मशिनरी बंद होत्या. दवाखान्याच्या बाजूने पत्रे लावण्यास सूचना दिल्यात. त्याचबरोबर रस्त्याच्या बाजूने देखील धुळीचा प्रादुर्भाव लोकांना होणार नाही याबाबतच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराला दिल्या आहेत. वास्तविक हा राडारोडा उचलण्यापूर्वीच याबाबतची काळजी घेणं गरजेचं होतं. उशिरा का होईना शहाणपण सुचल्याबद्दल धन्यवाद. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.